पिंपळगाव काळे ग्रामपंचायत येथे सरपंच अशोक ढोले यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे ग्रामपंचायत येथे भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन ग्रामपंचायत पिंपळगाव काळे येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पिंपळगाव काळेचे सरपंच अशोक ढोले यांच्या हस्ते भारतीय तिरंग्याचे ग्रामपंचायत पिंपळगाव काळे प्रांगणात ठीक सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीत, राष्ट्रगीतानंतर भारत माता की जय या जयघोष करण्यात आला आणि शुभप्रसंगी भारतीय तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. यावेळी पूजाताई अवचार, माजी जिल्हा परिषद सदस्या, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, सदस्या, ग्रामसचिव राजेंद्र भगत, तलाठी विजय मोहोटे, सारंग वाटोळीकर, शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक, शिक्षकेतर आणि गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. RC 24 news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.